सुरुवात झाली आहे. शुक्रवारपासून बहिणींच्या खात्यामध्ये पैसा जमा आता होत आहे. 2 कोटीहून अधिक बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होत
नमस्कार मित्रांनो, Bajrang Kursange TECH चॅनलमध्ये तुमचा मनापूर्वक स्वागत आहे. सगळ्यात मोठी अपडेट आलेली आहे की भाऊबीजचा हप्ता सगळ्याला मिळत आहे, सगळ्याच्या खात्यामध्ये जमा होत आहे, लाडक्या त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे, 3000 रुपये जमा होत आहे. सगळ्यात मोठी बातमी आली आहे, 23 तारखेपासून नाही का चालू झालेली आहे आणि 25 तारखेला हप्ता मिळणं चालू आहे. हे पूर्ण व्हिडिओ बघल्याशिवाय जाऊ नका. या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, Bajrang Kursange TECH चॅनलला सपोर्ट करा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि सगळं माहिती घ्या, कारण की तुम्हाला सगळी माहिती ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण मिळून जाईल, तुम्हाला सगळे डाऊट क्लिअर होऊन जाईल. आणि तुम्ही सांगा की तुम्हाला पैसे मिळले तर कमेंटमध्ये सांगा. पूर्ण व्हिडिओ बघल्याशिवाय जाऊ नका. चला व्हिडिओ सुरू करूया.
पैसे जमा व्हायला आता सुरुवात झाली आहे. शुक्रवारपासून बहिणींच्या खात्यामध्ये पैसा जमा आता होत आहे. 2 कोटीहून अधिक बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत.
राज्यातील लाडक्या बहिणींना सरकारकडून ओवाळणी दिली जाते. कालपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे.
तुम्हाला फक्त 1,500 रुपये देऊन थांबणार नाही आम्ही.
2 महिन्याचे 3000 रुपये लाडक्या त्याच्या खात्यात पैसे जमा होणं सुरू आहे.
हप्ता आहे 3000 त्या सन्मान निधीचा हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत. साधारणपणे 2 कोटी 52 लक्ष इतक्या महिलांना आपण हा लाभ आज आम्ही CBDTच्या माध्यमातून आम्ही वितरित करत आहोत. आणि साधारणपणे या औचित्यासाठी विशेष म्हणून आम्ही ह्या दोन्ही महिन्याचा लाभ आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार आज सुरुवात केली आहे.
त्या योजनेसाठी टीका देखील केली गेली, विधान परिषदेत देखील प्रश्न केले गेले, मात्र आता त्यांना हप्ते मिळत आहेत, तर नक्की काय
नाही, एकही महिना असा नाहीये की ज्या महिन्यात महिलांना लाडक्या बहिणीचा हप्ता मिळाला नाहीये. डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा आचारसंहिता संपल्यानंतर झालेला आहे. विशेष एक त्या दिवसाचं एक औचित्य साधून ते आम्हाला महिलांच्या खात्यापर्यंत पोहोचवता येईल. त्याच्यामुळे टीका तर या योजनेवर सुरुवातीपासून होतच आलेली आहे आणि त्या टीकेकडे फार लक्ष न देता महिलांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल करण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना आम्ही यशस्वीरित्या राबवण्याकडे जास्ती लक्ष देतो. मला खात्री आहे की केंद्र सरकार, देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब याची योग्य ती या मागणीची दखल घेऊन एक आम्हाला सकारात्मक त्यांच्याकडून त्याचे उत्तर ऐकायला मिळेल अशीच मी या निमित्ताने अपेक्षा करतो.
पैसे दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, शांत बसणार नाही. आता थोडंसं मी घाईगडबडीत होतो, परंतु परवा 3700 कोटी रुपयाचा चेक मी महिला बाल विकास खात्यात दिलेला आहे आणि आता काही काहींच्या अकाउंटला पैसे.